प्रवाशांना उत्तमोत्तम सेवा पुरविण्यासाठी रेल्वे प्रशासन सज्ज असते. नव्या तंत्रज्ञानाशी जुळते घेत solapur railway विभागाने विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार दोहरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच आता QR कोडची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सध्या सर्वच जण पैशाच्या देवाणघेवाणीकरिता UPI सुविधेचा वापर करत आहेत. तीच बाब लक्षात घेऊन solapur railway विभागाने तिकीट काउंटरवर आता UPI QR कोडची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. याबद्दल rajniti news चॅनलशी बोलताना अधिक माहिती रेल्वेचे वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी दिली आहे. पहा.
सर्व सोलापुरातील आणि solapur विभागातील सर्व जे प्रवासी आहेत आणि नागरिक आहेत त्यांना एक आवाहन करण्यात येतं की जेव्हाही तुम्ही आता स्टेशनवर तिकीट काढण्यासाठी जाणार तेव्हा तुम्ही तिकीट काढताना आता रेल्वेने एक नवीन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की प्रत्येक तिकीट काउंटरवर एक तुम्हाला एक असं QR कोडचं एक छोटंसं डिव्हाइस तिथं बसवलेलं आहे की जेणेकरून तुम्ही तुमचं जे आरक्षित किंवा अनारक्षित जे तिकीट असेल की ते तिकीटचं पैसे तुम्ही QR कोडच्या माध्यमातून पे करू शकतात. उदाहरणार्थ तुम्हाला सुट्ट्यांचा काही वेळेस सुट्टे पैसे नसतात, चेंज नसतात, त्यामुळे काही वेळा तिकीट खिडकीवर विलंब होत असतो. हा विलंब तुम्ही टाळू शकता. तुमच्याकडे जे पण गुगल पे असेल, फोनपे असेल, भीम ॲप असेल, paytm असेल, अशा विविध ॲपच्या माध्यमातून UPIचा वापर करून तुम्ही QR कोडच्या माध्यमातून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन पेमेंट करू शकता. तर सर्व प्रवाशांनी ह्या सुविधाचा लाभ घ्यावा. solapur स्टेशनवरील तिन्ही PRS काउंटरवर तसेच UTS counter म्हणजे जे जनरल तिकीट काउंटर आहे ते अशा तिन्ही खिडक्यांवर हे QR code उपलब्ध आहेत. तरी सर्व प्रवाशांनी जास्तीत जास्त QR कोडचा वापर करून फोनपे व भीमपे असेल, गुगल पे असेल याच्या माध्यमातून पैसे पे करावेत. Thank you.